आज आपण सगळ्यात सोपी एकदम झटपट बनणारी नाष्टा रेसिपी किंवा स्नॅक्स रेसिपी पाहणार आहोत. जेव्हा मुलांना खूप भूक लागते किंवा मुलं शाळेतनं येतात तेव्हा त्यांना खूप भूक लागते, मग अशा वेळेस मुलांना काहीतरी झटपट आणि टेस्टी बनणारं हवं असतं. तर अशा या वेळेत तुम्ही हा टेस्टी पदार्थ अगदी झटपट बनवू शकता आणि ते सुद्धा अगदी कमी पदार्थ वापरून. Hendre's Kitchen Marathi मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा टेस्टी पदार्थ बनवण्यासाठी मी ते काही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. गाजर, शिमला मिरची, कांदा, कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर ह्यामध्ये घालण्यासाठी मी चीजसुद्धा घेतलेला आहे. आणि भाज्या तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तुम्हाला जर भाज्या आवडत नसेल तर अगदी प्लेनसुद्धा बनवू शकता. तर आपल्याला घ्यायचे आहेत ब्रेड. ब्रेड तुम्ही कुठलाही घेऊ शकता, व्हाईट ब्रेड घेऊ शकता किंवा ब्राऊन ब्रेडसुद्धा घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ब्रेड घेऊ शकता. फक्त ब्रेडची साईज थोडी मोठी घ्या. मला इथे छोटा ब्रेड मिळालेला आहे म्हणून मी इथे छोटाच ब्रेड घेतलेला आहे. आता वाटीच्या पद्धतीने आपल्याला हा ब्रेड कट करून घ्यायचा आहे. मधला भाग आपल्याला गोल काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला ब्रेड कट करून घ्यायचा आहे. आता इथे मी तवा तापायला ठेवलेला आहे. तव्याला सगळ्यात आधी आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे तवा व्यवस्थित तापून त्यावरती तेल घालून चांगलं तापून घ्यायचं आहे सगळीकडे पसरून. त्यानंतर आपल्याला या तव्यावरती जो कट केलेला ब्रेड आहे ना तो ठेवायचा आहे. एकावरती एक ठेवायचा आहे. तुम्ही सिंगल ब्रेडचा सुद्धा बनवू शकता, पण एकावर एक जर ठेवला ना तर व्यवस्थित त्याच्यामध्ये अंड जर आपण फोडून घातलं ना तर तो व्यवस्थित बसतो. तर सगळ्यात आधी सुरुवातीला आपल्या यामध्ये थोडासा घालायचा आहे कांदा, म्हणजे ज्या भाज्या आपण घेतलेल्या आहेत ना त्या सुरुवातीला थोड्या थोड्या घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कोथिंबीर आणि एक अंड त्यामध्ये आपल्याला फोडून घालायचं आहे. सिंगल ब्रेड जर केला तर अंड बाहेर येतं, जर तुम्ही डबल ब्रेड घेतला तर या पद्धतीने अंड व्यवस्थित त्यामध्ये बसतं. तर म्हणून मी डबल ब्रेड इथे घेतलेला आहे, तुम्ही सिंगल ब्रेडचा सुद्धा बनवू शकता. त्यानंतर घातलेला आहे चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट आणि पुन्हा आपल्याला ज्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत ना त्या थोड्या थोड्या घालून घ्यायच्या आहेत. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चीज. भरपूर चीज घालायचे, तुम्हाला आवड आवडत असेल तेवढं तुम्ही यामध्ये चीज घालून घेऊ शकता. आणि त्यानंतर ब्रेडचा जो कट केलेला भाग आहे तो यावरती ठेवायचा आहे. थोडासा प्रेस करायचा म्हणजे बरोबर त्यावरती चिकटला जाईल. त्यानंतर पुन्हा थोडंसं तेल घालायचं आहे. बटर जरी घातलं तरी अजून टेस्टी हा पदार्थ लागतो. तरी ते मी तेल वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये तेल, बटर, तूप वगैरे घालून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडनी शेकून घ्यायचा आहे. मी पलटी करून घेतलेला आहे आणि दुसऱ्याही बाजूने आपल्याला थोडंसं मीठ आणि लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे जी चव आहे, टेस्ट आहे ती बॅलन्स होते. त्यानंतर पुन्हा थोडंसं मी घातलेलं आहे तेल. दोन्हीही बाजूनी व्यवस्थित खरपूस होईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा ब्रेड सँडविच, अंडा सँडविच आपण तुम्ही ब्रेड अंडा सँडविच म्हणू शकता, शेकून घ्यायचा आहे व्यवस्थित. अगदी मस्त तयार होतो, झटपट तयार होतो आणि अगदी टेस्टी लागतो. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. हळूहळू शेकून घ्यायचा आहे, फार घाई करायची नाही, म्हणजे अंडं त्यातलं अजिबात कच्चं राहणार नाही. तर लो टू मीडियम फ्लेमवरतीच व्यवस्थित तुम्हाला शेकून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त असा हा अंडा ब्रेड सँडविच आपला तयार झालेला आहे. दोन इथे मी तयार करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता अगदी मस्त तयार झालेला आहे आणि फार वेळसुद्धा लागत नाही.
आणि मुलांना जेव्हा खूप जोरदार भूक लागते ना, आणि त्यावेळेस तुम्ही जर मुलांना हे बनवून दिलं ना तर मुलंसुद्धा आवडीने खातील आणि खूप टेस्टी पदार्थ आहे हा. तर असे हे दोन मी अंडा ब्रेड सँडविच इथे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यावरती पुन्हा मी थोडंसं चीज घालून घेतलेलं आहे आणि पहा किती छान दिसतोय. जितकं छान दिसत आहे ना तितकाच टेस्टी लागत आहे, त्याच्या दुप्पट टेस्टी लागतो. आणि तुमच्यासुद्धा लक्षात आलंच असेल की बनवायला अजिबात जास्त वेळ लागले नाही आणि अगदी फार कमी पदार्थ आपण यामध्ये वापरलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा अशी झटपट बनणारी नाष्टा रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनलाही क्लिक करा, जेणेकरून माझे असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.